नगर शहर विधानसभा मतदारसंघात मतमोजणीच्या सोळाव्या फेरी अखेर महायुती राष्ट्रवादी congress अजित पवार गटाचे उमेदवार संग्राम जगताप हे चोवीस हजार आठशे सत्याऐंशी मतांनी आघाडीवर आहे. सोळाव्या फेरीत संग्राम जगताप यांना चार हजार चारशे सव्वीस मते मिळाली आहे, तर महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे उमेदवार अभिषेक कळमकर यांना सोळाव्या फेरीत तीन हजार आठशे चौतीस मते मिळाली आहे. नगर विधानसभा मतदारसंघात पहिल्या फेरीपासून सोळाव्या फेरीपर्यंत महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांनीच आघाडी घेतली आहे. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.